कलामंचानं अर्थात कलामंचाचा आज कलाकारांचा गुणगौरव सोहळा देखील आपण पाहतोय. मी सुरुवातीला ही अभंगाची ओवी म्हणण्याचं कारण या प्रास्ताविकेतून तुम्हाला मायबाप रसिक प्रेक्षक तुमच्यापर्यंत जरूर पोहोचेल, परंतु जर सुरुवातीला म्हणायला गेलं तर परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी कोकण भूमी. आणि कोकण भूमी म्हणजे म्हटलं तर जमिनीमध्ये वसलेलं लाल मातीतलं स्वर्ग असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. कारण देवाला सुद्धा प्रश्न पडला असेल की जमिनीवरती स्वर्ग का निर्माण करावं लागलं. कारण जर आपण पाहिलं तर माणूस जर जन्माला आल्यानंतर जर स्वर्गाचा प्रवास करायचा असेल तर मरावं लागतं असं म्हटलं जातं. परंतु आपण इतके भाग्यवान आहोत की आपला जन्म जणू काय लाल मातीतल्या स्वर्गावरती झाला की काय हे आपलं भाग्य समजावं. मायबाप हो कोकणी माणूस जर आपण म्हटलं तर वेळेसोबत बदलणारा, समाजासोबत जगणारा हा एक कोकणी माणसाची खरी व्याख्या आहे. आणि जर खऱ्या अर्थाने आपण जर म्हणायला गेलं तर निसर्गामध्ये हवामान खात्यामध्ये जसा बदल होतो तसा तसा कोकणी माणसाच्या कलेमध्ये बदल होताना आपण पाहतो. जर आपण साधारण जर पाहायला गेलं तर हलक्या पावसाच्या सरी कोसळाव्या, मृगनक्षत्राची चाहूल लागावी आणि माझ्या कोकणी माणसाची थाप ढोलकीच्या शाणीवरती पडावी आणि जणू माझा गणराया येतोय आणि गणरायाच्या आगमनासाठी आणि स्वागतासाठी शक्तीतुऱ्यासारखं जागती नृत्याची कला सादर करताना आपला कोकणी माणूस आपण पाहतो. हिरवाई, ऊन पाऱ्यात ऊन पावसाचा खेळ चालू व्हावा आणि पाऊस पुन्हा एकदा जर आपण पाहिलं तर पाऊस संपत यावा आणि गुलाबी गार थंडी पडावी आणि त्या गुलाबी गार थंडी सोबत कोकणी माणसाने जर आपण पाहिलं तर नमन कलेकडे आपली वाटचाल चालू करावी. रिहर्सल चालू होतात, नमन कला चालू होतात. जर तसं जर आपण पाहिलं तर हिरवी गुलाबी थंडी संपत यावी आणि महागमध्ये फाल्गुनमध्ये शिमगा चालू व्हावा आणि शिमग्यामध्ये जर आपण पाहिलं ना तर कोकणी माणसाच्या संकासुराची रूप बाहेर पडायला येतात. जर साधारण मी सुरुवातीला सांगितलं होतं की कोकणी माणूस कसा आहे, कारण जर वेळेसोबत बदलणारा आणि समाजासोबत जगणारा हाच आपला कोकणी माणूस आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपण त्या कोकण भूमीमध्ये जन्माला आलो हे आपलं भाग्य समजावं. आज जर आपण पाहायला गेलं ना तर हा एक कार्यक्रम आम्ही आम्ही कोकण कलामंच. मित्रांनो, आज जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने कोकण कोकण भूमीमध्ये जन्माला आल्यानंतर आपल्या कलेची आणि मातीची नाळ आपली जन्मतः जोडलेली असते. कदाचित जर आपण एखाद्या वेळी जर म्हणायला गेलं तर आजूबाजूला जर पाहिलं ना तर कोकण म्हणजे कलाकारांचा उद्रेक होणारं ठिकाण आहे आणि कलाकारांची मायभूमी म्हटलं तर ही मुंबई नगरी आहे. आणि त्या मुंबई नगरीमध्ये आपल्याच एक कोकणातून आलेला कलाकार म्हणजे आपली जन्मताच मातीची असणारी नाळ, मातीची असणारी नाती आणि कलेशी जोडणारी नाळ ही कशी असेल त्याचं प्रात्यक्षिक उदाहरण जर आपण पाहिलं तर कृष्णा येद्रे सर. जर आपण पाहिलं तर गुहागर गुहागर तालुक्यातील एक मध्यमवर्गीय फॅमिलीमधून प्रवास करणारे हे कृष्णा येद्रे सर मुंबईमध्ये आल्यानंतर आपल्या कुटुंबाची जबाबदारी, समाजाची जबाबदारी आणि आपली कलेची आवड असताना, कला कला जोपासत असताना चौदा जुलै दोन हजार चौ सोळा जुलै दोन हजार चौदा मध्ये एक त्यांच्या मनामध्ये एक अशी गोष्ट निर्माण झाली की कदाचित जर आपण पाहिलं तर हे सोशल मीडियाचं जग आहे आणि सोशल मीडियाच्या प्रोत्साहन मिळत गेलं आणि कलाकारांना प्रोत्साहन मिळणं देखील गरजेचं आहे. कारण आपल्या मातीतला कलाकार आज जर पुढे आणायचा असेल तर आपल्याला काहीतरी प्रयत्न केले पाहिजे. तिथून सुरू झालेला प्रवास, तिथून जर आपण पाहिलं तर अनेक कलाकारांना, नवोदित कलाकारांना घेऊन चाललेला हा दोन हजार चौदा मध्ये सुरू झालेला प्रवास आज दोन हजार चोवीस मध्ये आपण येतोय. आणि म्हणून सुरुवातीला जर आपण सांगितलं की हा एक दहावा वर्धापन दिन सोहळा आहे आणि कलाकारांचा गुणगौरव सोहळा आहे मित्रांनो. कारण या कलाकारांना आपण आपल्याला जे योग्य ते मार्गदर्शन मिळालं नाहीये, परंतु आपल्या माणसांना कशा प्रकारे मार्गदर्शन मिळेल आणि आपली युवा पिढी कलेपासून वंचित न राहता त्यांच्या अंगामध्ये आपल्या कलेचं बीज कशा प्रयत्न रुजावं त्यासाठी प्रयत्न चालू केले. होय होय म्हणता म्हणता त्यांनी एक आपली कोकणकर कला मंचाची स्थापना सुद्धा केली. आणि कोकणकर कला मंचाची स्थापना करत असताना येत्या जर आपण पाहिलं तर दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या हंगामामध्ये आम्ही कोकणकर कला मंचाने मुंबई रंगमंचावरती एक नमन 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 कला सादर करायला सुरुवात केली. मित्रांनो, होय होय म्हणता म्हणता जर आपण सांगितलं ना की एक छोट छोट्या गोष्ट सांगायची गेली तर बोटांवरचं बोलणं बोटांवरती आलं आणि बोटांवरचं बोलणं सत्यामध्ये उतरलं. मनामध्ये असणारी संकल्पना आज जर आपण पाहिलं तर सत्यामध्ये उतरली आणि नमन कलेला त्यांच्या सुरुवात झाली. त्यांनी मनामध्ये निर्माण केलेली संकल्पना सत्यामध्ये उतरली आणि अवघा कोकणाला जर आपण पाहिलं तर कोकणामध्ये नमन कलेची सुरुवात खेळांनी खेळ नाचून सुरुवात होते. परंतु या ठिकाणी जरा आपल्याला काहीसा बदल पाहायला मिळाला. तो बदल कसा होता तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नमनाच्या सुरुवातीला शंकासुराचं नृत्य देखील पाहिलं. जर ही नमन कला जर आपण पाहिली, खेळे पाहिले, संकासूर देखील पाहिले. आणि या नमन कलेच्या सुरुवातीला ह्या नमनाचा शुभारंभ प्रयोग करत असताना गणरायाचं आगमन पाहिलं, कोकण भूमीमध्ये खेळले जाणारे सगळे खेळ पाहिले, शिमगा पाहिला, नमन पाहिलं, पावसाळा पाहिला. मित्रांनो, जर आपण पाहिलं ना तर एक राधे कृष्णाची खरी प्रेम कहाणी आपण पाहिली मित्रांनो. नव्हे नव्हे तर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये कोकणावरती संकट आल्यानंतर कोकणी माणूस कशा पद्धतीने सामोरे जातो आणि आलेल्या संकटाला कशा पद्धतीने भिडतो आणि मनामध्ये दुःख साठवून कशा पद्धतीने जगतो हे आपल्याला जर पाहायला मिळालं असेल तर आम्ही कोकणकर कलामंचानं सादर केलेल्या कोकण कन्या या नाट्य कलाकृतीतून मित्रांनो हृदयामध्ये घर करणारी ही नाट्य कलाकृती होती. तब्बल एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल पाच शो हाऊसफुल करण्यात मित्रांनो यांना यश आलं. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवा. मायबाप रसिक खूप बोलायला गेलं तर खूप आहे, कारण माणसं निर्माण माणूस जर आपल्या मातीशी नाळ जुळलेली आहे ती जपण्यासाठी कितपत प्रयत्न करतो त्याचं श्रेय जातं. कारण जर आपण पाहिलं तर कृष्णा येंद्रे सरांना आम्ही कोकणकर कलामंचाचे संस्थापक कृष्णा येंद्रे सर, खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं, मी सुरुवातीला मित्रांनो सांगितलं होतं की इवलेसे रूप लावी गेले दारी त्याचा वेध केला गगनावरी. मित्रांनो, पुरेपूर श्रेय जात आहे कृष्णा येंद्रे सरांना आणि तुमच्यासारख्या व्यासपीठावरती बसलेल्या माझ्या मान्यवरांना आणि व्यासपीठासमोर बसलेल्या माझ्या सर्व कलाकार मित्रांना. मित्रांनो, मी तुमचा कोणत्याही प्रकारचा वेळ घेत नाहीये. कलाकार कसा घडतो हे वाक्य मोजक्या माझ्या शब्दामध्ये सांगतो, जेव्हा सोसल्या जातील मेहनतीच्या कळा, जेव्हा सोसल्या जातील मेहनतीच्या कळा, तेव्हाच गळी शोभतील सन्मानाच्या माळा. आणि हा आजचा जर गुणगौरव सोहळा आणि हा सोहळा असेल कलाकारांचा आणि कलाकारांच्या कलेचा आणि कलाकारांनी दिलेल्या योगदानाचा सोहळा असेल, त्या सोहळ्यासाठी जमलेल्या माझ्या तमाम सर्व कोकणवासियांना, माझ्या सर्व व्यासपीठावरती मान्यवरांना आणि माझ्या सर्व कलाकारांना मी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सावतेकर सर. आलेल्या मान्यवरांचं स्वागत समारंभ आम्ही कोकणचे शिलेदार अनुराग अनुराग जानू सर, मिलिंद सर, या साईड आनंद सर, मिथुन जोगळे सर आले असतील तर त्याने कृपया रंगमंचावरती यायचं आहे. मिथुन जोगळे सर, मी अनुराग तुळसकर याला विनंती करेन त्यांनी माधव कांबळे साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद माधव कांबळे सर, आज आपण इथे उपस्थित राहिला. तसेच डॉक्टर हुमणे सर यांचाही सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. डॉक्टर हुमणे सर हे आमच्या पंचक्रोशीतील चांगले डॉक्टर आहेत आणि खूप उत्कृष्ट असं ते गावोगावी काम करतात आहे आणि आम्ही कोकणकरच्या पाठी सदैव उभे राहतात. ज्याने आम्हाला जेव्हा माझा कार्यक्रम पहिल्यांदा उभा राहायचा होता त्यावेळी त्याने आम्हाला खूप काही सहकार्य केलं, आर्थिक सहकार्य केलं, अनेक गोष्टीमध्ये त्यांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन केलं. असे आदरणीय यांचे मी खरोखरचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी व्यासपीठावरती आले वेळ काढून, धन्यवाद सर. तसेच ज्यांची नाटकं आम्ही बघून धडा शिकलो, काही ज्ञान घेऊ शकलो, असे गुहागर तालुक्यातील एक उत्कृष्ट असे दिग्दर्शक माननीय सुभाष गौतम साहेब यांचा सत्कार अनुराग तुळसकर करतील. धन्यवाद सर, तुम्ही वेळ काढून या कार्यक्रमासाठी आलात. धन्यवाद सर. तसेच जितेंद्र शिंदे सर यांचा सत्कार अनुराग तुळसकर करतील. Thank you sir, तुम्ही वेळात वेळ काढून या सोहळ्याला आलात. तसेच मी मिलिंद ठीक मिलिंद ठीक यांना विनंती करतो, त्यांनी पुढील मान्यवरांचा सत्कार करायचा आहे. Thank you Anurag. आमचे तरुणांचे तडफदार नेतृत्व, ज्यांच्या आवाजाने खंड कोकण तहाने होतो, असे आमचे कणखर आवाजाचे कोकणचे भूमिपुत्र, गुहागर तालुक्याचे भूमिपुत्र आणि आमचे प्रेरणादायी असे युवक युवराज सर यांचा सत्कार मिलिंद ठीक सर करतील. जाऊ दे एका लाईन. धन्यवाद सर.
खरं तर सन्मानाची आणि या गोष्टींची खरंच गरज नाही, परंतु नेहमीच आम्ही रंगमंचावरून लोकांसमोर दिसत असतो. सन्मानच करायचा आहे तर अशा व्यक्तिमत्वांचा करू जे नेहमी पडद्यामागे राहून तुमच्या आमच्यासाठी अहोरात्र काम करत असतात. कुणबी कलामंच म्हटलं तर कुणबी कलामंचाच्या पाठीमागे हक्कानं उभी राहणारे जी दोन व्यक्तिमत्व आहेत ती योगायोगानं आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्या दोघांचा सन्मान करण्याची विनंती करतो. कुणबी विभागाचे व्यवस्थापक अमेयजी खापरे आणि सूत्रधार शैलेश कावटकर दोघे आहेत. मला वाटतं मला देण्यात येणारा हा सन्मान आपण त्यांना सन्मानित करावा. शैलेशजी कावटकर आणि अमेयजी.
सर व्यासपीठावर यायचं आहे. धन्यवाद सर. आज नवीन नेतृत्व आमच्या नजरेसमोर आले. ऍक्च्युली आमच्या पंचक्रोशीतले काही चेहरे आमच्या डोळ्यासमोर होते, आज नवीन चेहरे आमच्या डोळ्यासमोर आले. धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलेला आहात.
धन्यवाद सर. धन्यवाद सर. तसेच लढा नाटकामध्ये अभिनेत्री, सध्या रील स्टार आहे दक्षिणा मॅडम, ज्या प्रत्येक वेळी आम्हाला सहकार्य करत असतात, त्यांचा सत्कार मनाली मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. मॅडम पुढे या ना. Thank you madam, तुम्ही वेळात वेळ काढून आलात. तसेच दीपक मांडवकर साहेब यांचा सत्कार मिलिंद सर करते, जे आमचे प्रेरणास्थान आहेत, जे आमच्या तरुण पिढीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात, असे नेतृत्व माननीय श्री दीपक मांडवकर सर. धन्यवाद सर. तसेच आदरणीय संदीप खैरे साहेब यांचा सत्कार करते Milind sir. Thank you sir, तुम्ही वेळात वेळ काढून आला. मित्रांनो, टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका, कारण हा सोहळा तुमचा आमचा आहे आणि आपल्या कोकणकरांचा आहे आणि हे आमच्या कोकणातील मान्यवर येत आहेत, त्यामुळे त्यांचं टाळ्यांची कंजूशी करू नका. धन्यवाद, धन्यवाद सर. तसेच आमचे पंचक्रोशीचे भूमिपुत्र मनोज डाकणे सर यांचा स्वागत मिलिंद सर करते.
आपला पण व्हिडिओ काढू लाईव्ह
रमेश शिरगावकर आले असतील तर त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचे आहे.
बघ, फोटो काढायला मी आली ना. मग ते सांगतो थांब. मग
धन्यवाद सर.
आजी पण आली. सकाळीच मेसेज केलेला त्याला, तो बघ तिथे बसलेला.
तसेच सोशल मीडियावरती व पत्रकार म्हणून आम्हाला ज्यांनी सहकार्य केलं असे गुहागर तालुक्याचे सुपुत्र नरेश मोरे सर यांचा सन्मान आनंद सनकरे सर करते, त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचे आहे.
मामा
धन्यवाद सर. कारण यांनी खूप वेळा आमच्या ज्यावेळी पहिल्यांदा नमन होतं तेव्हा आम्हाला प्रसिद्धी पाहिजे होती, त्यावेळी यांनी आम्हाला खूप काही सहकार्य केलं आणि त्यांचा सन्मान आम्हाला करण्याचं आज भाग्य मिळालं. धन्यवाद सर. मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे असे अनेक कलापत्र वृत्तपत्रामध्ये यांची ओळख आहे असे नरेश मोरे सर. धन्यवाद सर. तसेच अंकुश जाधव सर, जे आता सोशल मीडियावरती कोकणी माणूस म्हणून प्रसिद्ध आहेत, त्यांचा सन्मान
आपण युट्यूबर आहे कोकणी
आनंद सनगरे सर करतील. धन्यवाद सर. Thank you sir, तुम्ही वेळात वेळ काढून आल्याबद्दल.
मामा
तसेच
कोकणी माणूस.
जेव्हा आम्ही कोकणकरचं पहिल्यांदा ज्यावेळी नमन आम्ही करण्याचं आयोजन केलं होतं तेव्हा मी पहिल्यांदा माझे सहकारी, माझे मित्र, नुकतीच ओळख झालेली असे अमोल माथाडे सर यांना मी ज्यावेळी माझी स्टोरी सांगितली त्यावेळी त्यांनी म्हणाले की चला आपण कोकणाची तरुण पिढी एकत्र येतोय आणि काहीतरी आपल्याला करायचं आहे आणि चांगलं व्यासपीठ उपलब्ध होतं. त्यांनी ज्यावेळी मला सहकार्य केलं असे अमोल माथाडे सर यांचा सत्कार मी आनंद सर यांना विनंती करतो. तुमचाच करतोय सत्कार. आनंद सनगरे सर अमोल माथाडे यांचा सत्कार करते. धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून आलात.
हा पाठीमागे आर जी
तसेच कोकणकर आरजे खास करून गावावरून आले त्यांचा सन्मान आनंद सनगरे सर करते.
आता येईल बघ.
सर या.
आता येईल बघ आर जी. हा त्याला तर मेसेज तर मगाशी.
कोकण आरजे.
त्यांना त्यांचे फोटो आले.
Thank you sir, तुम्ही गावावरून आलात. Thank you. तसेच दिलीप डिंगरकर सर यांचा सन्मान अनुराग तोळसकर करतील. Thank you sir. ज्यावेळी आम्ही कोकणकरचं पहिलं नमन लागलं त्यावेळी ज्याने आम्हाला आर्थिक सहकार्य केलं, जे देणगीदार होते, ज्यांनी माझ्या पाठी एक मोठा भाव म्हणून सहकार्य केलं, ज्यावेळी त्यांना वाटलं की कृष्णा काहीतरी करतोय तर ते मला म्हणाले तुझ्या पाठी आम्ही सदैव उभा आहे, तू जे करशील ते चांगलं कर. आणि असे आमचे दिलीप डिंगरकर सर आणि ते शब्दाला मानून इथे आले. धन्यवाद सर तुम्ही आल्याबद्दल. तसेच सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घालत आहे आणि आमचे चांगले मित्र आहेत आणि या नमनामध्ये ज्यांनी नमनाचा बाज एकदम उंचावला आणि प्रथमच या नमन इंडस्ट्रीमध्ये त्यांनी पदार्पण केले असे कोकणी निखिल यांचा सन्मान मी मिलिंद टेक यांना. कोकणी निखिल सर धन्यवाद सर, कारण तुमच्यासारखे चेहरे या कोकणाला लाभलेत आणि या कोकणची सेवा तुम्ही असंच करत राहा, कारण हा मंच आहे जो कोकणातली व्यथा लोकांपर्यंत मांडू शकता. तुम्ही तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून नक्की मांडा. धन्यवाद सर. तसेच किशोर साळुंके यांचा सन्मान अनुराग तुळसकर करतील. Thank you Kishore Solanke sir, तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहिला. तसेच ज्यांनी आम्ही कोकणकरता खरा आवाज जर लोकांपर्यंत पोहोचवला असेल, रसिक राजापर्यंत पोहोचवला असेल, असे गोड गळ्याचे शाहीर आणि त्यांचा आवाज बुलंद आहे आणि माझे आवडते गायक असे प्रकाश पादमे सर यांचा सन्मान आनंद ठीक आनंद ठीक आनंद ठीक करते. कृपया सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे, कारण हे कोकणाला लाभलेले एक असा बुलंद आवाज आहे आणि त्यांचा आम्ही सगळे ऋणी आहोत की ते आमच्यासारख्या तरुण पिढीला चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहेत. धन्यवाद सर. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. Thank you sir. तसेच स्वराज्य कोकण कला मंचाचे सहकारी संतोष हेंद्रे सर यांचा सन्मान मिलिंद टीक करतील. रसिक राजा बोर होऊ नका, अजून थोडेच सत्कार राहिले आहेत, त्याच्यानंतर थोडंसं मनोरंजन होणार आहे. खूप काही गोष्टी आपल्याला इथे करायच्या आहेत. आज सन्मान आहे आपल्या कलाकारांचा. धन्यवाद सर. तसेच पुढील सन्मान आहे सचिन फुले सर, त्यांचा सत्कार अनुराग तुळसकर करते. Thank you sir, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आला. तरीही तरुण आहे, तरुण नेतृत्व आहेत, नेतृत्व आहे जे लोकांपुढे येत नाहीत आणि हे आमच्या पाठी सपोर्ट करत असतात, ज्यांचे चेहरे लोकांपर्यंत दिसत नाहीत, असे हे आमच्या पाठी उभे असणारे सर्व मंचावरती मान्यवर आहेत. तसेच गिरीश रामगडे सर यांचा सन्मान करतील मिलिंद टेक सर. गिरीश सर यांनी आमचं कोकण एक नंबर हे गाणं चांगल्या प्रकारे गायलं आणि रसिक राज्यापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवलं, असे हे आमचे गुहागरचे सुपुत्र गिरीश रामगडे आणि उत्तम गायक आहेत, त्यांचा सन्मान मिलिंद टेक करतील. धन्यवाद सर, तुम्ही उपस्थित राहिला. हे छोटे छोटे नेतृत्व आता कोकणाला नक्कीच आज ना उद्या पुढे घेऊन जातील. त्यांचा सन्मान करणं आमचं कर्तव्य आहे, कारण ते आमच्या पाठी सदैव उभे असतात. धन्यवाद सर. तसेच लढा नाटकामध्ये ज्यांनी आम्हाला एक चांगलं सहकार्य केलं आणि एक चांगली भूमिका सादर केली असे आमचे मित्र अमित काटाळे सर यांचा सन्मान आनंद ठीक करतील.
वॉच टाइम चालू आहे, पाच मिनिट बघून
धन्यवाद सर.
तुम्ही कर ना मोबाईल ओपन कर.
Thank you sir. तसेच स्वराज्य कोकण कला मंचाचे संस्थापक व आमचे चांगले मित्र आणि वेळोवेळी मला सहकार्य करतात असे मार्ग मार्गदर्शक संदेश राजेश शेंद्रे सर यांचा सन्मान आनंद टेक करतील. Rajesh Shendre sir, thank you, तुम्ही वेळात वेळ काढून या सन्मानास.
एक जण एक जण बघतोय.
Thank you sir. तसेच आमच्या कर्जे गावातील एक तरुण नेतृत्व ज्यांची शिकवण आमच्यासारख्या छोट्या कलाकारांना लागलंय, आमचे बंधू आहेत, जिथे चुकतं तिथे कान पकडून सांगणार की हे चूक तर चूक आणि बरोबर तर बरोबर, आणि माझ्या पाठी सदैव उभे राहतात असे माझे आदरणीय बंधू मंगेश शेत्रे यांचा सन्मान मी मिलिंद टीक यांना सांगेन करायला. Thank you दादा, तो या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, धन्यवाद.
हा काय लाईक चार व्ह्यूज आहे, दोघ जण लाईव्ह आहे. पाच जण आहेत, पाच जण बघतायत.
धन्यवाद दादा. तसेच एक गुहागर तालुक्याला लागणारे एक चांगले दिग्दर्शक आहेत, त्यांच्या कलेतून चांगले चांगले नाट्यकलाकृती सादर झाले असे आदरणीय संदेश शेंद्रे सर यांचा सन्मान आनंद सनगरे सर करते. धन्यवाद सर.
तसेच सुनील भुवड सर यांनी व्यासपीठावर यायचं आहे, त्यांचा सन्मान करायचा आहे. सॉरी, ते मी लेट आल्यामुळे थोडंसं उशीर होतोय. धन्यवाद सर. सिद्धी सिद्धी सांडे मॅडम रंगमंचावर यायचं आहे. हे आमचे साईनगरमध्ये रहिवासी आहे आणि गुहागर तालुक्यातील एक चांगलं वक्तृत्व, ज्यांच्या माझ्या पाठी सदैव आशीर्वाद असतो असे आमच्या वडिलांप्रमाणे आहेत असे सुनील भोर सर. खरोखर हे माझ्या बिल्डिंगमध्ये लाभलेले एक चांगले सहकार्य आहे आणि मला वेळोवेळी सहकार्य करतात असे सुनील भोर सर यांचा सन्मान करीत आहे. धन्यवाद सर. तर सिद्धी मॅडम यांचा सन्मान मनाधिकारी मॅडम करते. धन्यवाद मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला आला, जे सध्या रेस्टार्स आहेत. Thank you. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. तसेच स्वराज्य प्रतिष्ठानचे सुवारे सर आले आहेत तर त्यांनी व्यासपीठावर यायचे आहे. सर या ऍक्च्युली आम्ही सुरुवातीला नाव तुमचं पुकारलं होतं, वेळेअभावी तुम्ही लेट आला, तरी कृपया व्यासपीठावर यायचे आहे. मिलिंद यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. धन्यवाद. तसेच तेजल पवार मॅडम कृपया व्यासपीठावर यायचं आहे, कारण आम्ही कोकणकरचा एक बुलंद आवाज ज्यांनी आमची गाणी खूप चांगल्या प्रकारे रसिकराजापर्यंत पोहोचवली. कृपया मॅडम व्यासपीठावरती यायचं आहे. तसेच तुषार मांडवकर सर यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
जोरदार टाळ्या होते.
Thank you madam, तुम्ही वेळात काढून या सोहळ्यासाठी आला. त्यांचा सन्मान सुनैना सुनैना कोडकर मॅडम करते. Thank you. तसेच.